या ठिकाणी पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजयजी जगताप साहेब, त्याचप्रमाणे बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुनील तात्या दिवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
नाना पुढे या, नानाला सुनील तात्या हे बा.
या ठिकाणी खळदगावचे माजी उपसरपंच सुरेश तात्या रासकर, माजी पोलीस पाटील हरिभाऊ फुले पाटील यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा,
आपणच्या बाजूला जाती इथं उभा राहा. जा मंजू सदा पाहिजे.
छत्रपती शाहू महाराजांचा.
फक्त आम्ही घ्या आता उभे राहिले म्हणजे घ्या बाबा. हा.
पुणे जिल्हा परिषदेचे आदर्श जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सुदामाप्पा येगळे, त्याचप्रमाणे बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुनील तात्या दिवार, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि
मुख्यमंत्री माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या खासदार फंडातून त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी एक संरक्षक भिंतीसाठी जो निधी मिळाला होता त्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं. त्याचप्रमाणे आदरणीय आमदार साहेबांच्या फंडातूनही त्या ठिकाणी आपल्याला तत्कालीन आमदार आदरणीय संजयजी जगताप साहेब यांच्या फंडातून त्या ठिकाणी आपल्याला दहा लक्ष रुपये त्या ठिकाणी मिळाले होते. त्यांचंही त्या ठिकाणी काम आपलं पूर्ण झालं. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतच्या फंडातून आपण विविध विकास कामांसाठी जो त्या ठिकाणी अडीच लक्ष रुपये निधी आपण उपलब्ध करून दिला, या सर्व विकास कामांचं उद्घाटन या ठिकाणी आज संपन्न होत असताना या कार्यक्रमाच्या.
निमित्ताने पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजयजी जगताप साहेब, त्याचप्रमाणे या भागाचे माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य ज्यांचं कायमस्वरूपी या भागावरती या गावावरती सातत्याने प्रेम असतं ते आदरणीय सुदामप्पा इंगळे, खळदगावचं भूषण त्या ठिकाणी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब कामथे, त्याचप्रमाणे निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक आमचे मार्गदर्शक आदरणीय सुनील तात्या दिवार असतील. या ठिकाणी निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय मोकाशी साहेब असतील, संभाजीनाना काळाने आहेत, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं आपण स्वागत करूया. तत्पूर्वी तात्यांना जरा बाहेर कार्यक्रमाच्या निमित्ताने जायचं आहे, त्याच्यामुळे तात्या एक दोन मिनिटं शुभेच्छा.
नाही नाही सगळ्यांनाच जायचे, यांना बी कार्यक्रम आहे, तात्यांना कार्यक्रम आहे.
यांचा सन्मान हा सर या ठिकाणी खळदगावच्या उपसरपंच आशाताई रासकर यांना विनंती आपण यांचा सन्मान या ठिकाणी खळद यांचा सन्मान या ठिकाणी खळदगावच्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शारदाताई कामथे आपणाला यांचा सन्मान खळदगावचे माजी सरपंच आदरणीय संदीप नाना यादव पंच रोहिणीताई कामथे आपणाला विनंती.
योगेशराव आपले
या ठिकाणी माजी उपसरपंच सन्मान होतोय. हा सन्मान यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी होईल. खळद फाटा ते गाव या रस्त्यासाठी देखील आमदार साहेब आपण त्या ठिकाणी निधी दिला. कावड मार्गाचा शब्द जो आपण त्या ठिकाणी दिला होता तोही शब्द त्या ठिकाणी पूर्ण केला. यानंतर विविध भागामध्ये आपण त्या ठिकाणी कऱ्हा नदीच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी त्या ठिकाणी आला. आज या भागामध्ये जे संरक्षक भिंतीची मागणी होती ही या परिसरापुरती पूर्ण झालेली आहे. इतर ठिकाणची मागणी ती वारंवार त्या ठिकाणी होते, पण आगामी काळामध्ये आता तुम्ही सत्तेत आहात, आता तुम्ही सत्तेत आहात काय तर त्या निमित्ताने तेही त्या ठिकाणी मागणी पूर्ण व्हावी.
कोणतरी कडक करतात आता काय झालं?
ज्यावेळेस सरते शेवटी त्या ठिकाणी आप्पा होते आणि तुम्ही दोघे त्या ठिकाणी होता, मी त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी भूमिपूजनासाठी विनंती केली होती, त्यानंतर उद्घाटनासाठी विनंती केली. आपण खळद फाट्यापासून ते खळद अत्माजीची वस्तीकडे येणारा जो रस्ता आहे आप्पा त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून तुम्ही दोघांनी त्या ठिकाणी सांगून आपल्याला निधी त्या ठिकाणी दिला. त्या कार्यक्रमासाठी देखील मी त्यांना विनंती केली होती की आम्हाला वेळ द्या म्हणून, परंतु आमदार साहेबांना वेगवेगळ्या वेळी आम्ही विनंती केली परंतु वेळ काय मिळाला नाही. आज मास्तरचं भाग्य म्हणायचं की साहेबांनी त्या ठिकाणी वेळ दिला. निश्चितपणे अनेक कामं त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थाने गावाला दिलेली आहेत, परंतु ते उद्घाटनाला त्यांना आपण वारंवार विनंती केली पण उद्घाटनासाठी मात्र त्यांनी कधी त्या ठिकाणी वेळ दिला नाही. आम्ही त्यांना विनंती केला तर ते सांगायचे की काम झालंय ना तुमचं, मग उद्घाटन काय महत्त्वाचा विषय नाहीये, असो हरकत आपण त्या ठिकाणी ज्याप्रमाणे आज आजपर्यंत आमच्या गावावरती त्या ठिकाणी भरभरून प्रेम केले, असंच त्या ठिकाणी भरभरून प्रेम या ठिकाणी पुढील काळातही त्या ठिकाणी करावं. गावच्या विकासासाठी जो जो निधी आम्ही तुमच्याकडे पाठपुरावा करल तो त्या ठिकाणी आम्हाला मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करावा. आणि जो संरक्षक भिंतीचा प्रलंबित विषय आहे या, या कामी आपण त्या ठिकाणी लक्ष घालून तो कसा मार्गी लागेल यासाठी प्रयत्न करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि आदरणीय सुनील तात्या दिवार यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा द्याव्यात.
महापुरुषांच्या आचार विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी खळद गावामध्ये विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आणि वाचनालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुरंदर हवेलीचे माजी कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी जगताप सर, जिल्हा परिषदेचे आदर्श सदस्य आदरणीय सुदामाप्पा इंगळे आणि विचारपीठावरील सर्वच मान्यवर. खरं तर मला अतिशय आनंद होतो की खळद गावामध्ये म्हणजे खळद गावातला आप्पा खळद गावच्या दलित वस्तीमध्ये जितका विकासाचा निधी विकासाचा निधी या ठिकाणी पडला तितका विकासाचा निधी इतर कुठल्याही गावामध्ये म्हणजे खानवली आणि हारगुडेमध्ये कैलास आम्ही सरांच्या माध्यमातून प्रयत्न करतोय, परंतु हा इथं सगळ्यात जास्त आणि चांगला विकास होतो. त्याला कारण गावचं गाव पण जपणारे तुम्ही सर्वजण आहात. ज्या वेळेस गावचं गाव पण जपणारी माणसं गावात राहतात, गावाला गाव पण मिळून देणारी माणसं गावात राहतात आणि सर्वांना मिळून मिसळून घेतात तात्या, त्याच वेळेस खऱ्या अर्थानं प्रत्येक भागाचा, प्रत्येक गावाचा, प्रत्येक वस्तीचा, प्रत्येक वाडीचा विकास होत असतो. आणि हा विकास होत असताना तुम्ही सर्वांगीण समतोल राखण्याचा प्रयत्न करता. मी ग्रामपंचायतीला मनापासून धन्यवाद देतो की इतक्या चांगल्या प्रमाणात, इतक्या व्यवस्थित आणि सुस्थितीत काम करता. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि विशेषतः मास्तरला जास्त धन्यवाद देतो की तो एक खाली या वस्तीमध्ये जागरूक नागरिक आहे की कुठं काय करायचं आणि कोणाकडून काय आणायचं आणि आपणला किती वाजता किती रात्रीचा त्रास द्यायचा आणि ताईंना कधी फोन करायचा आणि सरांना कधी फोन करायचा, ह्या सगळ्या टेक्निक आप आप्पा आपल्या मास्तरला जमतात. म्हणूनच खऱ्या अर्थाने या ठिकाणी विकासाचा इतका मोठा डोंगर उभा राहिला. दुसरं मला आमदार साहेब तुम्हाला असं सांगायचं की बहुतेक ग्रामपंचायतीमध्ये मास्तर जो दलित वस्तीमध्ये खर्च केला केला जाणारा जो निधी आहे, मग समाज कल्याणचा असेल, वीस टक्के असेल, पंधरा वीसचा असेल, असा बहुतेक निधी गावामध्येच वळवला जातो. अशी दोन तीन प्रकरणं मास्तर माझ्या कानावर आलेली आहेत. मी तुम्हाला आपल्याला ती देतो. पण खरं तर हा विकासाचा निधी त्याच ठिकाणी आपा खर्च केला गेला पाहिजे. आदरणीय आमदार साहेब ज्यावेळेस आमदार आमदार होते त्यावेळेस त्यांच्या काळामध्ये जी समाज मंदिरं झाली, म्हणजे आमदाराच्या फंडामधून सुद्धा आप्पा पंधरा टक्केच ना मला वाटतं, पंधरा टक्के निधी हा मागासवर्गीयांवर खर्च करायचाच असतो, तसा जी आर आहे. आणि आमदार साहेब आमदार झाल्यानंतर बहुतेक गावामध्ये त्यांनी त्यांच्या कामाच्या माध्यमातून समाज मंदिरं उभी केली. म्हणजे दलित वस्तीमध्ये जितकं काम करता येईल तेवढं काम उभं केलं. असंच काम सगळ्यांनी जर केलं तर निश्चितच दलित वस्तीमध्ये कुठलंही काम राहणार नाही. मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, मी आपल्या सर्वांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय.
सर्वजण आपल्या भागातील आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या निधीमधून उभा राहिलेला घाट आणि मंदिरा नदीचा संरक्षण भिंत, त्याचप्रमाणे कॉन्क्रीटचा रस्ता आणि सावित्रीबाई फुलेंच्या नावाने उभं केलेलं वाचनालय, अशा विविध कामांच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने देशालाच नव्हे तर जगाला संविधानच्या रूपाने सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते हे दाखवलं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. आणि आज ही विविध विकास कामं होत असताना आदरणीय ज्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम होतोय ते आदरणीय सुदामाप्पाजी इंगळे साहेब, या ठिकाणी प्रमुख पाहुणे असलेले कैलास आदरणीय तात्या दिवार, त्याचप्रमाणे आदरणीय संभाजी नाना विठ्ठल आबा, आपल्या कारखान्याचे माजी उपाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब भाऊ असतील, आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंचताई, उपसरपंचताई, कोकदे काकी, आदमानेताई, आदमाने तात्या, आदरणीय भाऊ फुले पाटील, त्याचमान त्याचप्रमाणे दादा कामते असतील, रासकर तात्या असतील, सर्वच उपस्थित आणि ज्यांच्यामुळे योगेश भाऊ असतील, साखर तात्या आहेत आणि ज्यांच्यामुळे आपण सगळेजण आज कार्यक्रमाला वेळेत हजर आहोत ते आमचे मास्तर आणि सगळीच मंडळी. खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना आनंद एका गोष्टीचा की या परिसरामध्ये आल्यानंतर खूप बरं वाटतं, कारण खूप चांगली विकासाची कामं, लाईटचा प्रकाश, आपल्या नदीकाठचा संरक्षण भिंत आणि नदीकडे जाणाऱ्या पायऱ्या, ह्या सगळ्या म्हणजे ज्या आवश्यक मूलभूत गरजा ह्या कुठल्याही गावामध्ये कुठल्याही परिसरामध्ये हव्यात त्या सगळ्या गरजा इथे तंतोतंतपणे पाळल्या जातात किंवा विकासाकडे अतिशय बारकाईने लक्ष दिलं जातं आहे. मी मनापासून ग्रामपंचायतीचं, मास्तरांचं, त्याचप्रमाणे योगेश भाऊंचं, सरपंचांचं, सगळ्यांचंच मनापासून कौतुक करतो की खूप चांगला विकास ह्या सगळ्या भागाचा आणि सगळीच गावं अशा प्रकारची रूपांतरित झाली पाहिजेत असं मला निश्चितपणे वाटतं. त्यासाठी जे जे काही सहकार्य लागेल येणाऱ्या भविष्यकाळातही आम्ही सगळी मंडळी एकत्रितपणे करू याची ग्वाही देतो. आजचा कार्यक्रम खरं म्हणजे होत असताना योगेश भाऊ म्हटले की कार्यक्रमाचं उद्घाटन, परंतु मला प्राधान्यक्रमाने वाटतं की एक चांगलं काम प्रत्येक ठिकाणी झालं पाहिजे आणि कामाच्या माध्यमातून आपोआप त्याची पावती मिळते, परंतु तो एक मोठा गैरसमजही नंतर मला उशिरा कळालं. परंतु असो जे काय आहे, परंतु चांगलं काम करत गेलं पाहिजे सातत्याने, कारण कुठे ना कुठेतरी त्याची पावती मिळते. आज मी बघतोय आजही माझ्या काळामध्ये सुरू झालेली सत्तावीसशेपेक्षा जास्त कामं आजही पेंडिंग आहेत तिथे. म्हणजे तालुक्यामध्ये आजही सत्तावीसशे पस्तीस कामं ही व्हायची राहिली आहेत, पूर्ण व्हायची राहिली आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी आपण वेगवेगळ्या माध्यमातून आणला होता. आज खऱ्या अर्थाने डी पी डी सी असेल, वेगवेगळे शासनाचे वेगवेगळे खाते असतील, त्याच्यामधनं येणारा निधी हा अधिकच्या प्रमाणात आला पाहिजे. खरं म्हणजे हे कुठल्याही प्रतिनिधीचं काम असतंय. उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, त्यानंतर आपल्या ग्रामपंचायती आहेत, ह्याच्यामध्ये काटेकोरपणे आपण हे बघितलं पाहिजे की गावाचा सन्मुख विकास शेवटी प्रतिनिधी मिरवण्यासाठीच असतो, तर तो सन्मुख विकास करण्यासाठी असतो. तो जर योग्य प्रकारे निवडला तर निश्चितपणे एक मोठ्या प्रमाणावरती फरक त्या ठिकाणी आपल्या सगळ्या भागामध्ये होत असतो. याची जाणीव निश्चितपणे आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठे सांगतो. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून म्हणजे खूप मनापासून कौतुक आहे ग्रामपंचायतीचं, मास्तरांचं, ह्या सर्व भागातल्या लोकांचं की खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. खरं म्हणजे आपणचंही नेहमी बारीक लक्ष या भागामध्ये असतं. जतीनराव पण आज आलेले आहेत, आपल्या तालुक्याचं नाव त्यांनी चांगलं उंचवलंय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वहिनींना सुद्धा, कुठं बसलेत वहिनी, वहिनींना सुद्धा मनापासून, बरोबर ना आप्पा, आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा आहेत की आपल्या पुरंदर तालुक्यातले व्यक्ती ही पुणे महानगरपालिकेमध्ये पण त्या ठिकाणी चमकावी. आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप मनापासून त्यांनाही शुभेच्छा देतो आणि खळदचं नाव आणखी मोठं व्हावं, बरोबर ना आप्पा, एवढी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
चालत नाही मध्ये रमाईनगर परिसरामध्ये विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहोत. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या तालुक्याचे तरुण तडफदार माजी लोकप्रिय आमदार संजयजी जगताप सर, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले बहुजन हक्क परिषदेचे सुनील तात्या दिवाण, आमचे संभाजीनाना कळाणे, विठ्ठलराव जपा, त्याचप्रमाणे बाळासाहेब कामटे, सर्वच काकी या ठिकाणी आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य आहेत, आमच्या कुंभारवाडीच्या सरपंच आहेत, इतर आपली गावातली सर्वच साखरशेठपासून सगळी लहान थोर मंडळी, आजी माजी सर्व पारा ठिकाणी, आणि विशेषतः हडपसरला सुद्धा खाली आपलं नाव जितीन भाऊच्या नावाने त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं घेतलं जातं, ते या ठिकाणी भाऊ आहेत, विकास शेठ आहेत, योगेश, दोन्ही योगेश, मोठा योगेश, बारका योगेश, त्याच्यानंतर ज्या काम ज्यांनी आपल्याला या ठिकाणी निमंत्रित केलं ते आमचे विठ्ठलराव या ठिकाणी आहेत. त्यांनी स-, मास्तरनी सांगितलं सगळ्यांना की हा कार्यक्रम घ्यायचा. मी म्हणलं ज्यांनी केलं त्यांना श्रेय द्या. आणि आपलं मी म्हणलं इथं सरपंच तुम्ही दर सहा महिन्यांनी आठ महिन्यांनी बदलता, मला सरपंचाच्या सत्कारासाठी घरी येता आलं नाही. काय सांगितलं, सरपंचाचा सत्कार घ्या. आणि ती म्हणजे संधी आपल्याला मिळाली. म्हणलं सरपंचाचाही सत्कार घ्या, सरपंचांना बोलवा आणि एक चांगला कार्यक्रम, छोटासा का होईना पण एक चांगला कार्यक्रम विठ्ठलराव तुम्ही या ठिकाणी घेतला, त्याबद्दल तुमचं सर्वांचंच उपस्थितांचं अभिनंदन, धन्यवाद. खरं तर कार्यक्रम करण्याचा फार मोठा काही उद्देश नाही, परंतु जे केलंय, ज्यांनी केलंय त्याला श्रेय द्यावं ही भूमिका त्या ठिकाणी असते आणि ती भूमिका तुमच्या गावाने कायमस्वरूपी जपलेली. त्या पद्धतीनं जी जी विकासाची कामं झाली, काय राहिलेली बी आहेत, काही सगळीच कामं होतात असं नाही. हे मारुतीचं शिपूट आहे, सारखंच विकास रस्ता केला की खड्डा पडतोय, पुन्हा करावंच लागतंय. त्याच्यामुळे जो येईल त्याच्याकडे आपण जातोय, पोचतोय, मागतोय. परंतु आमदारांनी म्हणजे त्यांच्याबरोबर मी पाच वर्ष म्हणजे चांगल्या पद्धतीने सत्तेत असताना काम केलं, त्याच्या अगोदरही काम केले, त्यांच्या वडिलाबरोबरही काम केले. सज्जन सालस सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा, कधी कुणावर रागावला नाही. नाव जरी जगताप असलं तर त्यांनी कधी जगताप असं दाखवलं नाही, का दाखवलं कुणावर? पण निष्कारण गैरप्रचार करायचा, चुकीचा प्रचार करायचा आणि त्या पद्धतीने कुठेतरी लोकांना बदनाम करायचं, अशा पद्धतीची प्रवृत्ती समाजामध्ये त्या ठिकाणी तयार झाली. आणि मग ते आमदारांनी कधी कामासाठी म्हणले नाही, काम करा, तयार करा, होऊ द्या, कधी आपल्याला जेवणाला उद्घाटन करता येईल, भेट देता येईल, अशा अनेक कामांची उद्घाटनं त्या ठिकाणी राहिलेत की आमदार आणि खासदार येऊच शकले नाहीत, नाहीच वेळच नाही म्हणून नाही म्हणजे झालं नाही, अशा अनेक कामं केलीत. परंतु काही न करता कामं मी केलेत म्हणणारी माणसं भरपूर येतात, तालुक्यात येत, जिल्ह्यात येत. आज मी तर आमदार साहेब याच्यावर पाहिलं, एक क्लिप पाहिली टी व्हीवर, आमदाराला जर एखाद्या अधिकाऱ्याबद्दल तक्रार करावं लागत असेल तर तो म्हणजे काय म्हणायचं, त्या पदाचा फार मोठा हे अधिकार. मी स्वतः जिल्हा परिषदेमध्ये अनेक वर्ष काम करत होतो. वीर आज मुख्य सचिव आहेत. मी परवा मुंबईला गेलो, आल्यावर त्यांनी माझं स्वागत म्हणजे इतकं की अर्धा तास बसून गेले.
आणि ल- लक्ष वेधून
नितीन करीर आज यांना सरांना माहिती आहे, राज्याचे एवढे मुख्य सचिव आहेत, ते आमच्या ग्रुपमध्ये असतात, फोन करतात, बोलतात सगळे अधिकारी.
बरोबर.
अधिकाऱ्याशी चांगले संबंध ठेवले ना तर अधिकारी कामाला तुमच्या पुढे त्या ठिकाणी बोलतो. आता निगडे कोणतरी आलाय, मला सकाळी फोन केला काल त्यांनी, आप्पा मी इथं रुजू झालोय. अरे म्हणलं आमच्या ते बाई कुठे गेलं, तर म्हणले त्यांची झाली बदली.
लोक
आता म्हणलं ठीक आहे, झाली असेल नियमाप्रमाणे. पण आज एक क्लिप पाहिली, तर त्या क्लिपमध्ये अगदी इतकी तक्रार करावी लागते मुख्यमंत्र्यापर्यंत.
त्यांचा प्रचार त्यांचा तालुक्यात ऐकत
हे चुकीचं आहे. असं जाऊ दे, तो त्यांचा प्रश्न आहे, आपल्याला काही घेणं देणं नाही. आपल्याला आपल्या विकास कामाशी संबंध त्या ठिकाणी आणि विकास कामं करत असताना जिथं जिथं आम्हाला संधी मिळाली तिथं तिथे त्या विकास कामाला न्याय द्यायचा प्रयत्न आमदार साहेबांनी आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने केलेला आहे. काही कामं राहिलेली आहेत, तुमचं संरक्षक भिंतीचं पलीकडचं काम राहिलंय. खरं तर हा निधी कलेक्टरकडे येतो, परंतु कलेक्टर ही ती सगळी माणसं जरा थोडीशी आता आहेत साहेबांच्या विचारात, आता पुढच्या काळात ते करतील शंभर टक्के असं मला वाटते. आपण पाठपुरावा केला तर होईल सर, त्याच्यावर निधी अवश्य येतोच तो निधी त्या ठिकाणी. आणि म्हणून अशा पद्धतीचा थोडासा पाठपुरावा करणारा कार्यकर्ता पाहिजे. आता कार्य आप्पा तर करतातच, पण आमचा योगेश असेल, सरपंच असतील, तुम्ही पाठपुरावा सगळ्यांनी केला तर निश्चितपणाने राहिलेली सगळी विकासाची कामं शंभर टक्के होतील. जिथं नडत असेल तिथं आम्हाला ना आम्हाला नडायला सांगा, आम्ही नडू कुणाला बी, म्हणजे तुमच्या वतीने सगळ्यांच्या. तेव्हा तशी काही काळजी करण्याचं कारण नाही. सत्ता असो नसो, नसली तरी बी खुश, असली तरी बी खुश, आम्ही कधीच त्या ठिकाणी हे मानलेलं नाही. आणि संघर्ष करणं हे आमच्या आयुष्यात पहिल्यापासून आहे. आम्ही बहात्तरपासून संघर्ष करतोय, अजून काही नाही. आमदार म्हणतात आमच्याबरोबर यायला पाहिजे, आमच्या ह्याच्यात यायला पाहिजे. इतके दिवस आयुष्यभर माळ घातली, आता सत्तर सत्याहत्तर वर्ष माळ घालून राहिलो ना, आता जायची वेळ आल्यावर तुम्ही मला खा बोंबील आणि खा मटण, कसं काय जायचं. पण बघू, मी जरी नसलो तरी दुसरं कोणी आज तुम्हाला पाहिजे असेल ना, तुम्ही सांगाल त्या माणसाबरोबर त्याला मदत करायचा प्रयत्न. असं काय मी कुणाचा बांधील आहे असं काय नाही, पण तालुक्यात मीच फक्त बांधिलकी मानली नाही कुणाची, म्हणजे हे स्पष्टपणे सांगतो, आतापर्यंत नाही मानली. बाळासाहेब तयारी करा, आमचं काही म्हणणं नाही, म्हणजे तुमची असली तयारी तर आम्ही आहे तुमच्या मागे, कशाला उगाच परत आणखी म्हणताल गावात आला आणि माझ्याबद्दल बोलला नाही काय, माझा थोडासा मला त्रास नको. काय
तालुक्याला माहिती आहे खरं काय असतं.
जितीन शेठ, तुमचं त्या ठिकाणी कौतुक करतो. आता नक्की संधी आहे आपल्याला. मी परवा आलतो लग्नाला, पवार साहेब शेजारी बसलो होतो, पाहिलं तुम्ही, ते आलतो तिथं, तेव्हा चांगलं लग्न झालं. आता ते सध्या आमदार तुमच्या पूर्ण हातात आहेत, त्याच्यामुळं काही काळजी नाही, आपलं सीट तर तिथं आहेच. तो प्रयत्न करा. आमचाही तिथला खळदचा तालुक्याचा आम्हाला अभिमान आहे. तिथं जर नगरसेवक झाला तर आम्हाला निश्चित आनंद आहे. अशा पद्धतीने जी काही विकासाची कामं आहेत, खरं तर आपण नव्हेच पक्ष
पक्ष कुठलाही असो, तालुका पुढे गेला पाहिजे.
पक्ष कुठला असो आम्ही सांगतो ना ते. मला काल मी काल सर पवार साहेबांना भेटलो, तुम्हाला दाखवलं. काल मी त्यांच्याकडे होतो मुंबईला, काकींचा त्यांचाही वाढदिवस होता, त्यांच्या मिसेसचा. मला म्हणले ह्यांना ओळखलं का, ह्या कुठल्या आहेत? मी म्हणलं ह्या आहेत आपल्या चौधरवाडीच्या. आणि म्हणलं त्यांचं आडनाव शिंदे, आणि माझी म्हणलं सुने ती बी शिंदेची आहे तिथली चौधरवाडीची. मग म्हणले तुम्ही आहे जवळची? नाही म्हणलं मी काय मग जवळच आहे, परंतु काय थोडंसं आपण जास्त ह्याच्यात पडत नाही म्हणून मागं राहिलो. म्हणलं चालायचं, हरकत नाही. तेव्हा विनोदाचा विषय जाऊ द्या, विनोद हा चाल आपलं सगळे आहेत म्हणून घरातली माणसं आहेत म्हणून बोलतोय, बाकी काय नाही. विकासाच्या कामात आता जी काही कामं झालीत ती चांगलीच झालीत, दर्जेदार झालीत. आणि खरं तर ह्या परिसरात नुसती त्यांनी विकासाची कामं केली नाही. मला आठवतंय सारिकाताई असताना प्रत्येक माणसाला लाभ दिलाय, प्रत्येक, इथल्याच नाही. आता ताते म्हणतो की खानवडीला काय दिलं नाही, खानवडीची सुद्धा यादी नाही.
असं म्हणलंच नाही मी.
तुम्ही म्हणत आता नाही दिला सुद्धा त्यांनीच यादी करून दिली ती तुम्हीच दिली.
आनंदित नगरी हा
विकास झाला नाही म्हटले तुम्ही.
हा काय म्हणलं का नाही?
नाही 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 तसं नाही म्हणलं मी, म्हणलं खरंच सारखा करता आला नाही,
आता तिथं महात्मा फुलेंच्या स्मारक, होय, महात्मा फुलेंच्या स्मारकाचं काय होतं का पूर्वी?
कमी झाला कमी झाला म्हणलं.
बरं नाही, असं महात्मा फुलेंच्या स्मारकाचं काय होतं का पूर्वी? काय परिस्थिती होती? आज ते महात्मा फुलेंच्या स्मारक जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण जवळजवळ दोन कोटी रुपये खर्च केले, ते सगळं स्मारक उभं केले. आमदार साहेबांच्या पाठीमागं लागून शेड उभं केलं, स्टेज उभं केलं, केलं ना. आणि जी बोलणारी आहेत ना ती देत नाही काय, कुणी रुपया दिला नाही. फक्त यांनी काय केले, जिल्हा परिषदेने काय दिलं, बाकीचा कुणाचा एक रुपया सुद्धा नाही तिथं. आपल्याला काय जो देईल त्याला आपण ही देऊच का, परंतु अशा पद्धतीनं कामं करायची असेल, कामं करताना पक्षपिक्ष काय बघायचा नसतो. मी कधीच पक्षपिक्ष बघत नाही. जो चांगला माणूस असेल, कामं करणारा असेल, त्याच्याकडे जायला आपल्याला कसलीच वय वय जरी झालं असेल तरी लाज वाटण्याचं काही कारण नाही. त्याच्याकडे जाऊन आपण कामं त्या ठिकाणी राहिलेली कामं नक्कीच पूर्ण करून घेऊ, एवढी खात्री या निमित्ताने देतो. आज तुम्ही आम्हाला बोलवलं, आमदार साहेबांना बोलवलं, नाहीतर मावळ तिकडं साधारण पाहत नाहीत माणसं, मावळ तिकडं बघत नाहीत, उगावत्या सूर्याकडेच लक्ष देणारी सगळी मंडळी असतात तिकडं. पण मावळ तिकडं एकच समाज आहे, तो वारकरी समाज. तिकडं सूर्य मावळाला गेला की ते म्हणते तशी आपली सगळी वारकरी संप्रदायातली माणसं आहेत. आणि म्हणून तुम्ही मावळ तिकडं बघितलं, आम्ही आता मावळाकडे चाललोय, पण तरी सुद्धा आमदार आमच्या बाजूने उगव तिकडे आहेत, त्याच्यामुळे दोघांचा संगम घालण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं. तुम्हाला धन्यवाद देतो आणि चांगला कार्यक्रम केला त्याबद्दल आभार मानतो. आपल्या सर्वांशी बोलता आलं, चर्चा करता आली, आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं. तुम्हालाही सर्वांना धन्यवाद देतो. आणि एवढ्या महिला कुठल्याच कार्यक्रमात येत नाही. बघितलं, पन्नास टक्के आरक्षण फक्त आहे, मला आरक्षण पाहिजे, परंतु त्या आरक्षणाचा वापर चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. एवढ्या महिला जर समाजात कायमस्वरूपी पुढे आल्या ना, निश्चितपणाने आरक्षणाचं श्रेय हे जे यांनी आपल्याला करून दिलंय ते मिळेल. बाबासाहेबांना खरंच आनंद वाटेल. तो आनंद वाटावा म्हणजे महिलांनी निश्चितपणानं पुढे यावं. तुम्ही सगळे सरपंच झालाय, उपसरपंच झालाय, तुमचं शंभर टक्के कौतुक आहे, पण हीच परिस्थिती सगळ्या तालुक्यात त्या ठिकाणी घडली पाहिजे. आज जिल्हा परिषदेला आम्हाला माणसंच मिळणार. आता आमच्या पक्षाकडे म्हणतात नाही तुमच्याकडे आता काय खरं नाही, माल नाही तिथं काय नाही, काय करायचं म्हणलं बाबा ठीक आहे, पण आम्ही लढत राहू, काय हरकत नाही, चला ठीक आहे. परत म्हणतात तुम्ही असं का बोल, हरकत नाही. आपल्या चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे. खळदच्या विकासाच्या बरोबर बऱ्याचशा संकल्पना त्या काळात सर आम्ही सगळ्या संकल्पना राबवायचा प्रयत्न केला. खरं तर पाणी तिकडून पलीकडून आणण्याचा त्या काळात प्रयत्न झाला, ते आता चालू करावं बंद करावं ह्याच्या सुद्धा सुद्धा माणसं काम करत नाहीत. ही राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे, परंतु ती जबाबदारी अजिबात राज्यकर्ते पार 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 पाडत नाही. आणि म्हणून मी स्पष्टपणे सांगतो की ज्याला संधी दिली त्यांनी संधीचं सोनं कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि तशा पद्धतीनं आपण सर्वांनी जी जी संधी मिळेल त्या त्या संधीतून निश्चितपणानं ग्रामीण भागाचा विकास, गावाचा विकास, परिसराचा विकास, तालुक्याचा विकास
तसेच या गावचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य, तसंच आजी माजी सर्व पदाधिकारी.
ठिकाणी वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की गेल्या गेल्या जर आपण दहा वर्षापूर्वी आपण हा जर परिसर पाहिला तर या परिसरात खूप एकदम पाठीमागची जी बाजू पाहिली असेल नदीकडची, त्या भागामध्ये एकदम म्हणजे कचरकुंडी होती. त्या कचरकुंडीचा एकदम असा या ठिकाणी चांगला उपयोग झाला आणि त्या ज्यावेळेस ती संरक्षण भिंत बांधली त्या ठिकाणी एक छोटंसं असं स्टेज बांधून थोडे कार्यक्रम घेण्यासाठी या ठिकाणी तुम्ही सर्वांनी एक चांगला या ठिकाणी संकल्प संकल्प बांधला आणि खूप हा जो आमचा एरिया आहे तो हा एरिया खूप सुंदर असा झाला. या ठिकाणी पुण्यावरून ज्यावेळेस यात्रेला असेल, रामनवमीला असेल, या यात्रेला रामनवमीला आमचे पाहुणे येतात, ते पाहुणे देखील हा परिसर पाहून खूपच एकदम भावून जातात की एवढा सुंदर असा एरिया तुमचा हा झाला आहे. मी खरंच पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.